सात हजार लोकांनी आपली अपेक्षा व्यक्त केलेली आहे.
माध्यमातून कराड उत्तर या संपूर्ण विधानसभा मतदारसंघामध्ये आमच्या हा कार्यक्रम थोडासा आता पुढे घेतला आहे, उपस्थित राहिला त्याबद्दल पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं हार्दिक असं स्वागत करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की.
तेही
साहेब, मी या गावचा जावई आहे.
ही भावना आमच्या सगळ्या माता भगिनींची मनपूर्वक स्वागत करते. आमचं जे रहिमतपूर आहे, छोटेखानी गाव आहे, इतकी जुनी नगरपालिका आपली.
शहरात रहिमतपूर, उद्या संपूर्ण महाराष्ट्र. चला या ऐतिहासिक प्रवासाचे साक्षीदार बनूया.
विनंती करतोय आदरणीय शेलार साहेबांचं आपण सन्मानाने स्वागत करायचं आहे. वास्तविक.
आणि माझी खूप इच्छा आहे की हा एक पायलट प्रोजेक्ट म्हणून लोकांनी उचलावा, कारण ह्याच्यामध्ये संघटन शक्तीचं बळ आहे.
आणि आपण पुढे जाऊया.
याच्यामध्ये जे घेतलं आता प्लास्टिक सारखं एक उपक्रम, की प्लास्टिक ज्यावेळेला गोळा केलं त्यावेळेला महिलांनी स्वतः पिशव्या शिवल्या आणि स्वतः ते मोफत सगळ्यांना वाटलं.
इथूनच चला आता पुढचा प्रश्न. भारतीय स्वातंत्र्य
म्हणजे अजूनही ते काम चालू आहे. स्टँडवर चोऱ्या माऱ्या इतक्या असतात आणि आमच्याकडं बरीचशा शिक्षण संस्था असतात म्हणून गर्दी असते.
हे पहा.
मग तिथे देखील प्रत्येक महिला आमच्या जातात, ग्रुप्सनी जातात आणि सगळ्या ओळीने स्टँडवरची माणसं लाईनमध्ये होतात. तसंच आरोग्याच्या बाबतीत पण आहे, तिथं आम्ही सेवा देतो, कारण तिथं रुग्णांपर्यंत अवेअरनेस होत नसतो. मग ह्या महिला घरोघर जातात, कॅन्सर असू देत किंवा ज्या गरजेच्या गोष्टी आहेत त्या सगळ्या घरोघर बघतात आणि त्या त्यांना पोहोचवतात आणि तिथपर्यंत नेतात. सगळ्यात विशेष काम म्हणजे स्मशान स्वच्छता. सहसा महिला स्मशानामध्ये लांब असते, पण जिथे हे सगळे विधी केले जातात, म्हणजे अंत्यसंस्कार केले जातात, तिथं स्वतः खराटा घेऊन सगळ्या आमच्या या पन्नास शंभर महिला आम्ही एक महिना दीड महिन्यातून जातो आणि सगळी स्वच्छता करतो. तिथल्या ज्या कमतरता आहेत त्या कमतरता पण आम्ही मग नगरपालिकेला सांगत असतो. आणि अशा पद्धतीचे थोडेसे वेगळे उपक्रम आहेत. आज जी मुलं अगदी बाहेर फिरतायत, जे, जे लोक रोजगारी आहेत, इतके म्हणजे त्या मुलांच्या शिक्षणाची दुर्दशा आहे, तिथं जाऊन त्यांना शिकवतात कसं बोलावं, कसं वागावं. तर असे एक नऊ उपक्रम आपण केलेले आहेत. निर्माल्यमध्ये आम्ही गोळा केले, त्याचे आम्ही सेंद्रिय खतं करायला लागले. त्या अशा पद्धतीचे अनेक उपक्रम आहेत. प्लास्टिकसाठी एक सांगावं असं वाटतं की ज्या वेळेला आम्ही कापडी पिशव्या दिल्या ना, तर आता ते टोस्टवाले वगैरे असतात की जे ह्याच्या पिशव्या देतात प्लास्टिकच्या, त्यांना ह्या महिला आमच्या आता पिशव्या कागदाच्या करायला लागलेल्या आहेत आणि त्या त्यांना द्यायला लागलेल्या आहेत. म्हणजे सुरुवातीला मोफत आणि नंतर ह्याही महिला बिचारा शेवटी पदरचे पैसे घालून किती करणार. कदाचित यामधून काही व्यवसाय पण हळूहळू निर्माण होतील असं मला वाटतं. आणि जर सगळ्यांनी साथ दिली तर अशा महिला जागोजागी तयार होतील. आणि पक्ष कुठलाही असो, मी आज भाजपची आहे, पण पक्ष कुठलाही असो, प्रचंड संघटना शक्तीची ताकद माझ्या महिलामध्ये आहे, ह्याचा मला सतत अभिमान वाटतो.